राज्यात महिलांसह मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना काही कमी होताना दिसत नाहीये. अशातच जळगावात भाऊ बहिणीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. चार महिन्यांपासून काकाकडे राहत असलेल्या पुतण्याने आपल्या बहिणीवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत शनीपेठ पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध पोक्सोअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. शहरातील एका परिसरात चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबियांसह वास्तव्यास, त्यांच्यासोबत तिच्या काकाचा मुलगा देखील वास्तव्यास आहे. ही अल्पवयीन मुलगी इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत आहे. मुलीचे कौटुंबीय घरी नसताना मुलीचा चुलत भाऊ हा तिच्यावर अत्याचार करीत होता. गेल्या चार महिन्यापासून तो मुलीवर अत्याचार करीत असल्याने मुलीला मारहाण देखील करीत असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी समुपदेशकांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून शनीपेठ पोलिसात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.